गांधी मैदान येथील श्री मार्कंडेय मंदिराचे भूमिपूजन बेकायदेशीरपणे 8 ते 10 मे रोजी होणार आहे. यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार आहे. याचबरोबर देशात लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडत असून 13 मे रोजी नगर दक्षिण लोकसभेचे मतदान आहे. तरी बेकायदेशीरपणे होणारे भूमिपूजन कार्यक्रम थांबवा, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा जिल्हाधिकारी यांना शरद क्यादर यांनी दिला. या संदर्भात क्यादर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. सदरच्या देवस्थानावर कोर्टाच्या घटनेप्रमाणे कोणीही कायदेशीर विश्वस्त राहिलेले नाहीत. यापूर्वी ट्रस्ट संस्थेच्या नावाने नवीन विश्वस्त निवडून आल्याबद्दल उपधर्मदाय आयुक्त कार्यालय अहमदनगर या ठिकाणी दाखल झाले होते. सदर बेकायदेशीरपणे विश्वस्त निवडीला आपण हरकत घेतली होती आणि त्यानुसार धर्मदाय आयुक्त कार्यालय अहमदनगर यांना अर्ज केला. त्यानंतर धर्मदाय आयुक्त कार्यालय अहमदनगर यांनी विश्वस्त मंडळाची निवड रद्द केली. तरी गांधी मैदान येथील श्री मार्कंडेय मंदिराचे बेकायदेशीर भूमिपूजन थांबवा, अन्यथा उपोषण करण्याचा इशारा क्यादर यांनी दिला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.